बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. महाराष्ट्रातील गाजलेल्या राजकारणामध्ये आपण अनेक घडामोडी पाहिल्या आहेत. वैजापूर विधानसभेच्या महासंग्रामामध्ये सध्या तिरंगी लढतीची दाट शक्यता तयार झालेली आहे. या तिरंगी लढतीमध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर महाविकास आघाडी, महायुती आणि एक अपक्ष अशा पद्धतीचे उमेदवार आहेत. तर डॉक्टर दिनेश परदेशी हे महाविकास आघाडीकडून उभे आहेत. याबरोबरच प्राध्यापक रमेश बोरनारे जे विद्यमान आमदार आहेत ते महायुतीकडून उभे आहेत आणि भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून असलेले एकनाथराव जाधव यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर बघितलं तर गावोगावी त्यांच्या सभा होत आहेत आणि सभेला देखील उत्तुंग असा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे एकनाथ एकनाथराव नेमकं काय भूमिका घेतील आणि किती मतं घेतील या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी एकनाथराव जाधव यांचे खंदे समर्थक गोरख रोटे आपल्यासोबत आहेत बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये. खूप खूप स्वागत तुमचं. एक सर्वसाधारण कार्यकर्ता आज बिंदासच्या व्यासपीठावर आहेत. इतर वेळी मोठमोठे नेते बसलेले असतात, तर एक शेतकऱ्याच्या पोर म्हणून आज एकनाथरावांनी तुमच्यावरती या एका गावची धुरा सोपवलेली आहेत. काय वाटतं तुम्हाला?
बिंदा बिंदासमध्येच मी एक बोलू इच्छितो की साहेबांनी माझ्यावर धुराची सोडलेली आहे, मी त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. साहेबाला माहिती आहे, म्हणूनच ती धुरा माझ्यावर सोपवली सोपवली आहे. आणि मी एक सांगू इच्छितो की साहेबाचं गुणगान गायला तितकं कमी आहे, ते कोणत्या कोणत्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर त्यांची त्यांच्याकडे इतकी क्वालिटी ही वैजापूर तालुक्यानं कधी पाहिली नसन, आता ती पाहण्याचा वियोग हे आमदार झाल्यावर तुम्हाला कळल कसं कसं आहे ते तुम्हाला मी स्पष्टच बोलू शकतो तुमच्या संग. तर त्यांच्याकडे शिक्षणाची एक अशी थेरी आहे का अशी ज्ञानगंगा आहे का ही ज्ञानगंगा जर पालखेड गावामध्ये जर राबवली गेली आमदार झाल्याच्या नंतर तर आपले लेकरं बाळ आहे वैजापूरला जात्या, रस्त्यावर आहे, किती वाजायला जात्या, ते कसे येत्या, तिथं कसं शिक्षण आहे काय आहे, त्याच्या पलीकडं त्यांचा पेट्रोल पाणी खर्च ह्यो असणार आहे. आणि हे शिक्षणाची ज्ञानगंगा जर पालखेडमध्ये जर झाली तर आपले लेकरं बाळ सुखरूप शिक्षण घेऊन एक रोजगार हा सत्तर हजार ऐंशी हजार एक लाख असं टार्गेट आहे महिन्याचं पेमेंटचं. तर
तर अशा पद्धतीनं जर तुम्ही सांगितलं की शिक्षण आणि रोजगार या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की त्यांच्याकडं नेते मंडळी कोणी दिसत नाही, सर्वसाधारण कार्यकर्ते आहेत. आज इव्हन तुम्ही ज्या भागात काम करतात त्या भागातील लोकांना कधी असं वाटलं नसेल की गोरख रोटे सारखा एक सर्वसाधारण माणूस आहे आणि तो कुठेतरी एक उभारी घेतोय, कुठेतरी काम करण्यासाठी पुढाकार घेतोय आणि राजकारणामध्ये येतोय. लोकांच्या काय भावना आहेत, लोक तुम्हाला कशा पद्धतीने बघतात? कारण बऱ्याच वेळेला कधी कधी हसं सुद्धा होत असतं.
लोकांचा मला प्रतिसाद हा चांगला भेटू राहिला. मी कार्य चांगलं करीत असल्यामुळे, साहेब साहेबाच साहेबच एकनिष्ठ असल्यामुळे लोकांचा भावना ही लोक व्यक्त करू राहिली आणि म्हणून मला एक उत्सुकता निर्माण होऊ राहिली, आनंद व्यक्त होऊ राहिला का साहेबाच काम करताना.
पालखेड पालखेडमध्ये तुमची सभा झाली होती, बरीचशी गर्दी त्या सभेला होती. तर काही लोकांचं म्हणणं झालं की पैसे देऊन लोक बसवली होती रोटे यांनी, तर ते ते सत्य आहे का?
पैसे देऊन बसायची गरजच नाही हो. साहेबाचं एकनिष्ठ काम आहे. यांच्यावानी खोके द्यायला काही विशेष नाही. हे खोके देऊन ओके होत्या, आम्हाला खोके द्यायची गरज नाही. हे पालखेडची जनता हुशार आहे, हुशार जनतेलाच लोक येड्यात काढ याच्या पाठीमाग हे कारण आहे. आता लोक हुशार झाले, कसं राजकारण केलं केलं जातं, कसं करावं लागतं, कोणाच्या पाठीमागं उभं राहावं लागतं, कोणाच्या पाठीमागं न उभं राहावं लागतं, हे पालखेडची जनता आता दाखवून देईल.
जी सर्वसाधारण सभा झाली एकनाथराव जाधव यांची, त्यानंतर वातावरण कसं ढवळून निघाल्यासारखं वाटलं होतं की वाटत होतं महाविकास आघाडीचे एक उमेदवार आणि महायुतीचे एक उमेदवार या दोन उमेदवारांनाच मतं जातील, परंतु त्या सभेनंतर असं वाटायला लागले की कुठेतरी एकनाथराव जाधव सुद्धा या पालखेडमधून बरीचशी मतं घेतील. सर्वसाधारण तुम्हाला काय शक्यता आहेत पालखेडमधून एकनाथराव जाधव यांना काय कसा पद्धतीचा प्रतिसाद राहील?
पालखेडमधून त्यांना भरभरून असं मतदान होणार आहे. पालखेडमध्ये प्रतिसाद तर एकच नंबर आहे. पालखेडमध्ये सगळं वारं पिंगलेलं आहे, आता वातावरण निर्माण झालेलं आहे साहेबाचं. आणि वैजापूर तालुक्यात तर एकच नंबर वातावरण तयार झालेलं आहे. नो नो पक्ष, सगळा सर्व लोक अपक्ष म्हणून राहिले आणि अपक्ष हे एकनाथ जाधव आहे आपले, आणि एकनिष्ठ कार्यकर्ते, एकनिष्ठ हे व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडे. त्या एकनिष्ठ व्यक्तिमत्वाच्या नियोजनाने लोक त्यांना प्रतिसाद असा भरभरून देणार आहे. आणि पालखेडची जनता खूप अशी हुशार आहे. पालखेडच्या लोकांनी ठाम निर्णय केलेला आहे की एकनाथ जाधव हा यांना सोडायचं नाही आणि सात नंबरचं बटन दाबून कुकर या निशाणीवर बहुमताने प्रचंड विजय करणारी ही पालखेडची जनता त्यांना
शेवटचा जाता जाता एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला, एकनाथराव जाधव त्यांच्या भाषणामध्ये बोलले होते की कुकरमध्ये सगळे पक्ष शिजवायला टाका आणि मला मतदान द्या, तर दोन मातब्बर पुढारी त्यांच्या विरोधात आहेत प्रतिस्पर्धी म्हणून, डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेशजी बोरनारे, या दोघांमध्ये एकनाथरावांचा निभाव लागेल का?
शंभर टक्के लागन निभाव. काहून का वातावरण सगळं आता ढवळलेलं आहे. वातावरण लोकांना जे आहे ना, याच्या पाठीमाग काय विषय झाला का या महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण ढवळलेलं आहे, त्याच्यात काही गणित लागलं नाही कुठंच, सगळं भेसळयुक्त राजकारण झालं हे, याच्यात काहीच नाही. अर्धे इकडं अर्धे तिकडं, हे इकडं ते तिकडं, याच्यात लोकांनाच गणित लागत नाही का हा कोणाचा आहे तो कोणाचा आहे तो कोणाचा आहे. मग आमचं गणित पक्क लागलं का एकनाथ जाधव साहेब हे एकनिष्ठ आहे आणि हे अपक्ष आहे आणि हे शंभर टक्के जनतेचं काम करणारा माणूस आहे. हे अनेक माध्यमातून त्यांचे काम विकास जर पाहिला तर लोक त्यांच्या त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा झालेला आहे. अपक्ष माणूस आहे पण शंभर टक्के काम निवडून बी येणार आणि मतदान बी भरभरून घेणार.
मित्रांनो, आपल्यासोबत होते गोरख रोटे आणि गोरख रोटे यांनी एकनाथरावांबद्दल सांगितलंय की ठामपणे आम्ही आमच्या पद्धतीनं काम करणार आहेत आणि एकनाथरावांना लोक चांगला रिस्पॉन्स देतील असं सांगितलंय. मात्र हे सगळं गणित तेवीस तारखेलाच उलगडणार आहेत. गुलाल कुणाचा? व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत कळवायला विसरू नका. धन्यवाद.